हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मी भाग्यश्री तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर Bhagyashri recipes and vlog. तर मैत्रिणींनो, खूप दिवसापासून मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई तुमचं home tour दाखवा, home tour दाखवा. तर मला पण खूप दिवसापासून इच्छा होती तुमच्यासोबत माझं home tour शेअर करण्याची, परंतु काही कारणामुळे होतच नव्हतं. कधी काही अडचणी आल्या तर कधी काही अडचणी आल्या, तर तेवढं मी डिटेल तुमच्यासोबत शेअर करणार नाही. परंतु खूप दिवसापासून पूर्ण माझी तयारी झालेली राहून गेलं. तर आज मी फायनली सकाळपासून ठरवलंच होतं की आज मला home tour द्यायचा. तर आज सकाळपासूनच मी थोडंफार माझं घर आवरून घेतलेलं आहे आणि रात्री माझ्या डोक्यामध्ये आलं होतं रात्री दहा अकराच्या नंतर की या उद्या मला home tour करायचा आहे, कारण आज आहे रविवार आणि मिस्टर सुद्धा घरी आहेत. मिस्टर घरी असल्यामुळे लक्ष्मीला थोडंफार सांभाळ सांभाळतात, त्याच्यामुळे मला तेवढं तिच्याकडे लक्ष देता द्यायची गरज नसते. आणि कधी काय व्हायचं, मी पूर्ण आवरायची, कधी शूटिंगसाठीच कोणी नसायचं, कधी लक्ष्मीला घेण्यासाठीच कोणी नसायचं. त्याच्यामुळे माझा हा व्हिडिओ बऱ्याच दिवसापासून खूप लेट झालेला आहे, परंतु तुम्हा सर्वांच्या खूप साऱ्या कमेंट होत्या म्हणून आज फायनली तुमच्यासोबत मी हा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, थोडेफार जर व्यवस्थित घर नसेल तर थोडं माफ करा, कारण तुम्ही पण समजू शकता लहान मुलगा मुलं असले की घर व्यवस्थित राहतच नाही, किती साफ केलं तरी पण. तरी आज मी माझ्या पूर्ण तीन मजली घराची तुम्हाला home tour देणार आहे. चला तर मग मैत्रिणींनो, जास्त वेळ न करता आपण होम टूरला सुरुवात करणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही माझे जे उलनचे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडतात, कमेंटमध्ये तुम्ही सांगत असता, तर त्या चॅनलची लिंक देखील मी या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही त्या चॅनलवर देखील आम्हाला सबस्क्राईब करू शकता. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर मी बाहेरून पूर्ण घराची टूर देत आहे. तर हे पाहू शकता, थ्री फ्लोअरचं आमचं घर आहे आणि इथून एंट्री आहे. तर इथे पाहू शकता मी काही फुलांची झाडं लावलेली आहेत आणि इथे मी कद्दूचा आणि कारल्याचा वेल देखील लावलेला आहे आता पाऊस पडल्यावर. तर पाहू शकता किती छान हे झाडं झालेले आहेत. त्याच्यानंतर इकडून सुद्धा मी एक भोपळ्याचा वेल लावलेला आहे आणि याच्यामध्ये मिरचीचं रोप पाहू शकता किती सुंदर आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथून होते एंट्री.
तर इथे आहे मोटर लावायचं आणि हे जे दिसायले याच्या खाली टँक आहे. तर पाण्यासाठी खूप मोठा आम्ही टँक बनवून घेतला होता जेव्हा बांधकाम चालू होतं. आणि इथे एक बोर आहे, परत एक मागच्या साईडने सुद्धा बोर आहे. आणि त्याच्यानंतर इथे दोन किरायदार आहेत. तर दोन दोन रूमचे खाली दोन ब्लॉक आहेत. हे एक ब्लॉक आहे आणि हे एक ब्लॉक. आणि परत ज्याच्या त्याच्या चप्पलसाठी मी वेगवेगळं स्टँड दिलेलं आहे. तर त्याच्यानंतर इथून पायऱ्या येतात वरती जाण्यासाठी आणि इथून पाहू शकता बाहेरचा व्ह्यू. आणि सडा वगैरे टाकण्यासाठी इथेच पाणी आहे आणि वॉटर सप्लायचं आल्यानंतर सुद्धा तिथूनच पाणी भरता येते. त्याच्यानंतर वर जाण्यासाठी इथून एंट्री होते. तर हे पाहू शकता वरती. आणि वरती आल्यानंतर आमच्या घराकडे जाण्यासाठी इथून एंट्री होते. आणि वरती इकडून सुद्धा एक ब्लॉक आहे, इकडे सुद्धा एक दोन रूमचा ब्लॉक आहे. तर हे पाहू शकता इकडे एक दोन रूमचा ब्लॉक आहे आणि इकडून गच्ची आहे. कपडे वगैरे वाळवण्यासाठी इकडे गच्ची आहे. त्याच्यानंतर हे जे धान्य आहे हे माझंच आहे. तर मी वर्षभरासाठी धान्य इथं साठवून ठेवत असते. हे धान्य आमचं गावाकडून येते. जेव्हा मी वाळवणाचे वगैरे व्हिडिओ शेअर केलेले आहेत तुमच्यासोबत तेव्हा मी दाखवलेलंच आहे. आणि इथून खालचा व्ह्यू या पद्धतीने आहे. आणि थोडक्यात मी ह्या रूम्स देखील दाखवणार आहे. तर इथे आणखीन किरायदार यायचे आहेत. तर हा आहे हॉल आणि हे आहे किचन. तर जेव्हा किरायदार येणार असतात त्याच्या एक दोन दिवस अगोदर मी साफसफाई करून देत असते. आणि किरायदारासाठी सुद्धा एक रॅक काढलेला आहे. त्याच्यानंतर इकडे कपड्याला वगैरे जागा सोडलेली आहे आणि टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. काय खाली सुद्धा सेम याच पद्धतीने दोन ब्लॉक आहेत.
पण सध्या खालच्या ब्लॉकमध्ये किरायदार असल्यामुळे मी दाखवलं नाही. जेव्हा त्या रूम खाली होतील तेव्हा मी खालच्या रूमसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. आणि इकडे छोटीशी एक गॅलरी म्हणू शकता. तर इथे पाहू शकता गॅलरी आहे आणि इथून सुद्धा खालचा व्ह्यू पाहू शकता. खूप छान एरिया आहे आमचा. तर समोरचा सुद्धा व्ह्यू पाहू शकता. तर आता खाली जाणार आहोत आणि खालचं जे मेन मी जिथे राहते त्या घराची आपण आता टूर पाहणार आहोत.
सर्वात अगोदर माझ्या घरामध्ये एंट्री होते ह्या ब्लॅक दरवाजापासून. तर इथे पाहू शकता एक मी सुंदर तोरण लावलेलं आहे आणि कोणतंही इथं डेकोरेशन केलेलं नाही जास्त. आणि त्याच्यानंतर ही एंट्री होती माझ्या बाल्कनीमध्ये, हे पाहू शकता.
तर हे पाहू शकता सर्वात अगोदर बाल्कनी. बाल्कनी म्हणण्यापेक्षा तुम्ही माझं छोटंसं मिनी बाल्कनी गार्डन देखील म्हणू शकता. तर इथे पाहू शकता किती सुंदर मी झाडं लावलेले आहेत आणि ह्या कुंड्या मी हातानेच बनवलेल्या आहेत. तुम्हाला व्लॉगमध्ये मी दाखवलंच होतं. आणि इकडे पाहू शकता ही एंट्री आहे हॉलमध्ये. तर इथे मी एक बास ठेवलेली आहे. तर कुणी आलं गेलं तर जास्त ह्या बाजूवरच इथंच बसते, कारण इथं खूप छान वाटते. आम्ही संध्याकाळी चहा प्यायला सुद्धा इथेच बसतो सर शाळेतून आल्यानंतर. आणि पाऊस वगैरे आलं किंवा उन्हाळ्यामध्ये इथं जेवायला पण खूप छान वाटते. आम्ही उन्हाळ्यामध्ये संध्याकाळचं जेवण हे बाल्कनीतच करत असतो. आणि इथे एक बेसिंग लावलेली आहे. तर हे पाहू शकता खाली मी काही झाडं लावलेली आहेत, वांग्याचे, मिरचीचे, फुलांचे, मनी प्लांट वगैरे सर्वच आहे. त्याच्यानंतर इथेच तुळस ठेवलेली आहे आणि तुळशीच्या बाजूला मी खुर्च्या ठेवलेल्या आहेत. जर जास्त पाहुणे वगैरे आले तर ते खुर्च्या टाकून इथेच बाल्कनीमध्येच बसतात. आणि त्याच्यानंतर इकडे एक मी स्टँड बनवलं होतं, याचा देखील मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि त्या स्टँडवर पाहू शकता किती सुंदर माझ्या कुंड्या झालेल्या आहेत. पावसामुळे सर्व कुंड्या हिरव्या हिरव्यागार झालेल्या आहेत. आणि ते एक डी आय वाय मी तुमच्यासोबत शेअर केला होता. तर हे पाहू शकता बाल्कनीचा पूर्ण व्ह्यू. आणि ह्या वेलीसाठी इथे मी ही दोरी बांधलेली आहे. परत इथे खाऊच्या पानाची वेल आहे. उन्हाळ्यामध्ये पूर्ण ही वेल जळून जाते आणि पाऊस पडलं की परत जशास तशी होते. आणि इथून खालचा व्ह्यू पाहू शकता.
त्याच्यानंतर एंट्री होती माझ्या घरामध्ये. तर घरामध्ये जातानीच इथे मी एक मनी प्लांट लावलेला आहे. तर पाहू शकता किती सुंदर मनी प्लांट झालेला आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी एक तोरण लावलेलं आहे. तोरण मला हलकंच लावायचं होतं असं, कारण एकदम जर दाट लावलं तर ह्या मनी प्लांटचा पूर्ण लुक बिघडेल, म्हणून मी हे मनी हे तोरण इथे लावलेलं आहे.
तर हॉलमध्ये एंट्री होताना इथे मी एक छोटंसं welcome mat टाकलेली आहे, कारण रांगोळ तर लक्ष्मी ठेवतच नाही, मी अगोदरच सांगितलं होतं. त्याच्यानंतर इथे आहे माझा सोफा. तर इकडून एक मोठी खिडकी आहे, इथे पाहू शकता. इथे मी व्हिडिओसाठी आता बंद केलेली आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी सोफा ठेवलेला आहे. तर आमचा पूर्ण हॉल दहा बाय पंधराचा आहे. तर सोफ्यावर इथे काही मी एक ताटावरचं ठेवलेलं आहे आणि फुलांची फळांची टोकरी देखील मी इथे ठेवलेली आहे. तर याचे पूर्ण व्हिडिओ माझ्या दुसऱ्या चॅनलवर आलेले आहेत, भाग्यश्री क्रिएशन या चॅनलवर. आणि तिथून बाजूला गेलं तर इकडे एक माझ्या मुलीचं छोटंसं हाऊस आहे. त्याच्यानंतर इथे एक टेबल आहे, टेबलवर आम्ही टी व्ही ठेवलेली आहे आणि इथेच मोबाईल वगैरे चार्जिंगला लावतो आणि हे रिमोट वगैरे. आणि हे जे थालपोश आहे, जे माझे भाग्यश्री क्रिएशन इन मराठीचे जे सबस्क्रायबर आहेत ते ह्या थालपोशला ओळखत असतील, कारण हे माझंच काय सर्वांचं फेवरेट आहे. खूप सारे याला लाईक वगैरे आलेले आहेत आणि हा माझा पहिला व्हायरल व्हिडिओ आहे. तर हे थालपोश मी नेहमी माझ्या डोळ्यासमोरच ठेवते. तर कधी बेडरूममध्ये असते, कधी हॉलमध्ये. त्याच्यानंतर इथे पाहू शकता एक मी स्कूटी बनवली होती, ती स्कूटी सुद्धा मी हॉलमध्येच ठेवत असते. त्याच्यानंतर ह्या काही पेंटिंग बनवलेल्या आहेत, ह्या पेंटिंग माझ्या मिस्टरांनीच बनवलेल्या आहेत पूर्ण. आम्ही त्याला फ्रेम करून घेतलेला आहे काचामध्ये. तर तुम्हाला पेंटिंग जर हव्या असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुम्हाला अशा पेंटिंग करून मिळतील, कारण माझे मिस्टर खूप मोठे चित्रकार आहेत. आणि त्याच्यानंतर इथे मी छोटंसं एक हँगिंग लटकवलेलं आहे. तर याचा जस्ट आताच व्हिडिओ आलेला आहे चॅनलवर, आठ दिवसाखाली जवळजवळ. आणि त्याच्यानंतर इकडून सुद्धा एक मी लटकन बनवलेलं आहे. आणि हे वॉलपेपर कसं चिटकवायचं हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पाहू शकता किती सुंदर दिसत आहे, पूर्ण हॉलचा लुकच बदललेला आहे ह्या वॉलपेपरनी. त्याच्यानंतर मी लक्ष्मीसाठी इथे काही चार्ट चिटकवलेले आहेत, पाहू शकता.
तिला वाचता लिहिता तर काही येत नाही, पण याच्यावरचे फळं पक्षी वगैरे पाहून ती खूप खुश असते आणि दिवसभर खेळते. आणि तिला खेळवण्यासाठी मी अशाच काही काही ट्रिक यूज करत असते. त्याच्यानंतर आता आपण एंट्री करणार आहोत बेडरूममध्ये. तर हॉलमधून जाताना आपल्याला एंट्री होताना इकडे एक बेडरूम आहे आणि इकडे एक बेडरूम आहे, मधामध्ये टॉयलेट बाथरूम आहे आणि समोरच किचन आहे. ही आरुषची बेडरूम आहे, समोर किचन आहे आणि हे एक बाथरूम आहे. परत बाथरूमच्या मध्ये मी एक आरसा चिटकवलेला आहे, तर खिळा ठोकून इथे हँग केलेला आहे. त्याच्यानंतर इकडून एक टॉयलेट आहे आणि आता एंट्री होत आहे बेडरूम मध्ये. तर इथे बेडरूम मध्ये आल्यानंतर पाहू शकता माझी लाडूबाई झोपलेली आहे. आणि हा जे फ्रॉक आहे ते मी माझं पहिलं चॅनल सुरू करायच्या अगोदर विणलेलं आहे. तर आज सकाळी व्हिडिओ करण्यासाठी मी माझं बेडशीट काढत होते तेव्हा आरुषला हा फ्रॉक मिळाला आणि आरुषनी लगेच लक्ष्मीला घातला आणि पाहू शकता मॅडमनी हा काढलाच नाही, तिला इतका आवडला. तर याला मध्ये अस्तर लावायचं राहिलेलं आहे, कारण मी आरुष जेव्हा माझ्या पोटात होता तेव्हा विणला होता आणि तेव्हा मला मुलगाच झाला. तर सेकंड टाइम पाहू शकता आमच्या घरामध्ये आलेली राजकुमारी आणि तिने हा खूप आवडीने हा फ्रॉक घातला. आणि इकडे पाहू शकता हा आहे आमचा बेड आणि इकडून सुद्धा मी वॉलपेपर लावलेला आहे. आणि ही एक फोटो फ्रेम आहे जे की लग्नाच्या फर्स्ट ॲनिव्हर्सरीला आम्ही बनवून घेतली होती. आणि त्याच्यानंतर हा लक्ष्मीचा फर्स्ट बर्थडेचा फ्रॉक आहे आणि तिला आता छोटा होत आहे. तर इथे मी असंच लटकून ठेवलेलं आहे, ते काही काढण्याचं मनच होत नाही. आणि या साईडला आहे कपाट, कपाटावर काही मी छोट्या छोट्या मूर्ती ठेवलेल्या आहेत ज्या पखानाच्या असतात. आणि एक फ्लावर पॉट ठेवलेला आहे जे की मी स्वतः विणलेला आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा आहे माझ्या चॅनलवर. आणि त्याच्यानंतर हा एक बॉक्स आहे, तर आरुषच्या बर्थडेला गिफ्ट मिळाला होता. तर याच्यामध्ये सर्व लक्ष्मीचं सामान राहतं आणि वरती औषधं वगैरे राहतात. त्याच्यानंतर ही लक्ष्मीची फेवरेट पर्स आहे, त्याच्यामुळे ही वरतीच राहते आणि इथेच मी लटकून ठेवलेली आहे.
आणि इकडून पाहू शकता जे डेली यूजसाठी कपडे वगैरे लागतात ते ह्या रॅकमध्ये राहतात. तर आम्ही कुठेही फर्निचर वगैरे काही बनवलेलं नाही. तर तिथे बाजूला एक टेडी ठेवलेला आहे आणि त्या कोठीमध्ये धान्य असतं. त्या कोठीतलं संपलं की आम्ही वरून आणतो, जे की मी तुम्हाला अगोदर दाखवलं होतं. आणि इकडून आहे कूलर. त्याच्यानंतर इकडे टॉयलेट आहे आणि इकडून आहे हॉल. आणि थोडंसं समोर गेलं की इकडे आहे आरुषची बेडरूम. तर आरुषची बेडरूम म्हणण्यापेक्षा स्टडी रूम म्हणू शकता किंवा वर्किंग प्लेस म्हणू शकता. आरुष दिवसभर इथे अभ्यास करतो आणि खेळतो, पूर्ण खेळणे वगैरे त्याचे सर्व या रूममध्येच असतात. आणि माझं वर्क प्लेससुद्धा तुम्ही म्हणू शकता, कारण सर्व व्हिडिओ वगैरे मी इथेच बनवते. तर इथे माझी मशीन आहे. तर लेटेस्ट मी ब्लाऊज जे शिवत आहे ते माझं कंटिन्यू करायचं राहिलेलंच आहे. आणि त्याच्यानंतर इथे लक्ष्मीचे खेळणे वगैरे आहेत. आणि खाली माझं छोटंसं स्टँड आहे, जे की आरुषचा स्टूल होता, तर मी त्याला स्टँड बनवलेला आहे. आणि इथे आहे ड्रेसिंग टेबल. तर हे बेडरूममध्ये होतं, पण सकाळी सकाळी मिस्टर साडेसातला जातात, तुम्हाला तर माहीतच आहे. तर साडेसातला काही लाईट लावता येत नाही, लाईट वगैरे, त्याच्यामुळे लक्ष्मी उठते. त्याच्यामुळे मी आता ह्या आठ दहा दिवसाखाली मी इकडे आणलेलं आहे. आणि इथे पाहू शकता आरुषचं एक क्यूट बॅनर आहे, जे की त्याच्या तिसऱ्या बड्डेला आम्ही बनवलं होतं. आणि त्याच्यानंतर हे पाहू शकता बेडशीट, हे सुद्धा मी माझ्या हातानेच बनवलेलं आहे आणि याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर आहे. त्याच्यानंतर ही रांगोळी मॅट ही सुद्धा मीच बनवलेली आहे. तर सणवार असले की ही रांगोळी मॅट आपल्याला बाल्कनीमध्ये टाकायला सोपी जाते, रांगोळी काढत बसायची गरज लागत नाही, कारण सणवाराच्या वेळेस खूप सारे कामं असतात. आणि त्याच्यानंतर हा एक रॅक आहे. तर आमच्याकडं कपड्याचं दुकान होतं, तर त्या दुकानातले हे रॅक आहेत. तर सर्व किरायदाराच्या रूममध्ये सुद्धा हे रॅक आहेत आणि एक मी इथे सुद्धा आणलेला आहे, कारण ह्या रॅकमध्ये बरंच सारं सामान बसतं. हे माझं पूर्ण उलनचं सामान आहे, जे की मी व्हिडिओसाठी अर्धे अर्धे माझे व्हिडिओ जे तयार होतात ते एका एका बास्केटमध्ये मी ठेवलेले असतात, कारण खूप साऱ्या वस्तू थोडंसं दाखवायचं असतं व्हिडिओमध्ये आणि खूप सारं करून ठेवायचं असतं बाजूला. आणि त्याच्यानंतर त्या रॅकमध्ये आरुषचेच पुस्तकं आहेत, मिस्टरांचे, आरुषचे. परत खालच्या रॅकमध्ये बॅगा आहेत.
आणि हे तीन रॅक लक्ष्मीचेच आहेत खालचे, लक्ष्मीच्या चप्पल वगैरे खेळणे वगैरे त्याच्यामध्ये असतात. आणि त्याच्यानंतर वरती सज्जावर पाहू शकता माझ्या लग्नातली काही भांडे आहेत आणि आरीवर्कचं स्टँड आणि ते माझं लॅपटॉप आहे. आणि तिकडे तुम्हाला शिवाजी महाराजाची पेंटिंग दिसत आहे, ती सुद्धा माझ्या मिस्टरांनीच बनवलेली आहे. तर इकडे पाहू शकता दादूचा अभ्यास चालू आहे. त्याच्यानंतर आता बाहेर जाताना परत ही बाथरूम आहे आणि हा पाहू शकता इथे एक आरसा लावलेला आहे. आणि इथे सुंदर इथे मी सँटा क्लॉज लावलेला आहे. त्याच्यानंतर एंट्री करताना सर्वात अगोदर इथे मी पाण्याचा जार ठेवलेला आहे. त्याच्यानंतर फ्रीज आहे. तर किचन टूरचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, गेल्या वर्षी मी केला होता. तर त्याच्यामध्ये खूप साऱ्या कुंड्या वगैरे होत्या. तर मी तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं की मला झाडं लावायला खूप आवडतात आणि सर्व घरांनी माझ्या झाडं झाडच आहेत. परंतु आता काय करते, लक्ष्मी माती खाते, त्याच्यामुळे मला कुठेही कुंडी ठेवता येत नाही. तर हे पाहू शकता पूर्ण किचनमधून हॉल आणि दोन बेडरूम सर्वच दिसतं. तर इथे पाहू शकता किचनमध्ये आल्यानंतर वर माझे मोठे मोठे डबे आहेत, जे की वाळवणाचे पदार्थ वगैरे असतात ते मी वरच्या डब्यामध्ये ठेवत असते. त्याच्यानंतर इथे एक भांड्यांचा रॅक आहे. तर सर्व डेली यूजसाठी जे भांडे लागतात ते भांडे मी ह्या रॅकलाच लावत असते. त्याच्यानंतर एक खाली कोटी आहे, त्याच्यामध्ये शेंगा आहेत. आणि इकडे पाहू शकता हे जे डब्बे आहेत ह्या डब्यामध्ये जे काही आहे ते चिठ्ठ्यावर वरती लिहिलेलंच आहे. आणि खाली काही प्लास्टिकच्या भरण्या आहेत, जे धान्य स्टीलच्या डब्यामध्ये खराब होते, लोणचे वगैरे, चटणी, परत चिंच वगैरे, याने स्टीलचे भांडे खराब होतात, त्याच्यामुळे इथे मी प्लास्टिकचेच यूज करत असते. त्याच्यानंतर तिकडे मिस्टरांचा डब्बा आहे आणि आरुषच्या मिस्टरांच्या बॉटल आहेत इथे, कारण रविवार असल्यामुळे मी इकडेच ठेवलेले आहेत. आणि त्याच्या खाली इथे आरुषचे मिस्टरांचे डब्बे आहेत. आणि इकडे पाहू शकता काही एक्स्ट्राच्या प्लेट वगैरे आहेत. त्याच्यानंतर स्टीलची कप, काचाच्या वाट्या, काचाचे ग्लास जे काही लागत नाही ते मी ह्या साईडला ठेवलेलं आहे.
त्याच्यानंतर इकडे आहे काचाच्या भरण्या माझ्या, जे काही छोटं मोठं सामान असतं तर ह्या प्लॅस्टिकच्या आणि काचाच्या भरण्यामध्येच मी ठेवत असते. आणि हे जे मी स्टँड बनवलेलं आहे हे सुद्धा डी आय वायच आहे आणि त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला काही मोठे मोठे डबे आहेत आणि स्नॅक्स मग मेकर वगैरे खालच्या डब्यामध्ये आहे. आणि इथे एक ऑइलची कॅन दिसत आहे. तर मागच्या वेळेस मी दाखवलं होतं, आईनी डाळ आणली होती याच्यामध्ये, तर ती कॅन मी खालीच ठेवलेली आहे कारण तेवढी जड वरती ठेवता येत नाही. आणि त्याच्यानंतर इकडे आहे किचन प्लॅटफॉर्म, माझं वर्क प्लेस म्हणू शकता. तर माझा थ्री बर्नरचा गॅस आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी एक शेगडी ठेवलेली आहे इलेक्ट्रिक. तर वरतीच बोर्ड असल्यामुळे मी इथेच ठेवलेली आहे. आणि बोर्डच्या बाजूला एक हँगर लटकवलेलं आहे. जे काही डेली यूजसाठी मला पळ्या वगैरे लागतात ते ह्या हँगरलाच असतात. आणि त्याच्यानंतर कोपऱ्यामध्ये मी पाण्याचं भांडं जे की मला स्वयंपाकासाठी पाणी लागतं ते ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तेलाचे डबे ठेवलेले आहेत. बाकी मी किचन ओट्यावर काहीच ठेवत नाही. तर माझा किचन ओटा हा आहे सात बाय सहाचा आहे. तर असा आहे सहा आणि असा आहे सात. तर बऱ्याचदा मला कमेंट आली होती की तुमचा किचन ओटा किती बाय कितीचा आहे, तर आज मी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर किचन ओट्याखाली देखील काही माझं सामान आहे, कांदे वगैरे, जे काही एक्स्ट्राच्या जड कढया वगैरे असतात, कुकर, ते मी खालच्या साईडलाच ठेवते, मिठाचा डब्बा. आणि इकडच्या रॅकमध्ये जे काही सिलेंडर आहे ते सिलेंडर आहे. आणि परत पिठाचा डब्बा, उंडा चुरणासाठी लागणाऱ्या चपात्या आणि काही एक्स्ट्राचे पाटं एवढंच मी इकडच्या डब्या रॅकमध्ये ठेवते. आणि ह्या रॅकमध्ये पोळीचा डब्बा, मिक्सर आणि आरुषच्या आणि मिस्टरांची टिफिन बॅग एवढंच असतं. आणि खालचा तर रिकामाच असतो. त्याच्यानंतर सिंकच्या खाली मी पाण्याची बॉटलच ठेवत असते. आणि ही आहे माझं फ्रीज. तर फ्रीजच्या वरी पण मी खूप काही गोष्टी ठेवलेल्या आहेत. तर इथे मी दोन स्टँड ठेवलेले आहेत, एकामध्ये पूर्ण चाकू वगैरे ठेवलेले आहेत आणि एकामध्ये चम्मच, आणि साईडलाच एक कुंडी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मीच विणलेले फुलं आहेत. आणि इकडे पाहू शकता एक खिळा अडकवलेला आहे, त्याला चटया आणि लसणाचे जे काही हे जुड्या आहेत त्या मी लटकवलेल्या आहेत.
त्याच्यानंतर इथे मी एक खुर्ची ठेवलेली आहे, जे की मी किचनमध्ये नेहमी ठेवते, कारण पाणी वगैरे प्यायचं असलं तर खुर्चीवर बसून पाणी पिता येते किंवा कुणी आलं एक जण तर ते खुर्चीवरच बसते. आणि मला सुद्धा काम करता करता थकवा आला की मी खुर्चीवर बसत असते. आणि त्याच्यानंतर इकडच्या साईडला पण काही छोटे मोठे डबे आहेत, परत ते पाण्याचं एक चंबू आहे. आणि इकडून आहे माझं मंदिर. तर बेसिंगला लागूनच इकडून मंदिर आहे. तर बेसिंगवर मी एक झाडच ठेवत असते आणि जे काही आपली साबण वगैरे आहे तेवढंच, जास्त काही इथे गर्दा ठेवत नाही. फक्त एक वायपर आणि एक ब्रश. त्याच्यानंतर इकडे पाहू शकता हे आहे मंदिर. तर मंदिराच्या वरतीच मी काही फोटो लटकवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर वरती हे काही पूजेच्या रिलेटिव्हच काहीतरी सामान आहे, पुस्तकं वगैरे, वातीसाठी कापूस वगैरे मी ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये वाती बनवते. आणि परत हे पंचपाळं आणि हे कासवाचे मीच विणलेले आहेत, हळदी कुंकवाच्या वाट्या. आणि त्याच्यानंतर इकडून मी जे काही रेग्युलरची रांगोळी वगैरे आहे आणि वरती जे पूजेचे भांडे, रांगोळीचे साचे हे ठेवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर इकडे पाहू शकता माझी देवपूजा. तर सकाळी देवपूजा झाली होती आणि आता जवळजवळ तीन साडेतीनचा टायमिंग आहे. तर सर्व फुलं सुकलेली आहेत पाहू शकता. तर हा माझा पूर्ण मंदिराचा लुक आहे. त्याच्यानंतर इकडे एक वॉश एरिया आहे पाहू शकता. आणि इकडून एक परत टॉयलेटच आहे जिथे आम्ही कमोड बसवलेला आहे. तर याच्यावरती सुद्धा एक सज्जा आहे पाहू शकता. जे काही एक्स्ट्राचे टोपले वगैरे सर्व सामान वरतीच असतं पूर्ण या सज्जावर. त्याच्यानंतर इथे मी एक हँगर लावलेला आहे पाहू शकता. तर ह्या हँगरला पूर्ण माझे झाडू वगैरे असतं. आणि इथे सुद्धा मी एक मनी प्लांट लावलेला आहे पाहू शकता किती मोठं झालेलं आहे. तर इथे पाहू शकता खूप साऱ्या चिमण्या दिवसभरात येतात. आणि ही आहे आरुषच्या रूमची खिडकी.
तर एक्स्ट्रा भांडे वगैरे काही असले की मी इथंच घासत असते. आणि तिकडे एक एक्स्ट्राचं सिलेंडर ठेवलेलं आहे, त्याच्यावर जे बकेटं ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये वरच्या बकेटामध्ये कचरा टाकत असते, जमा करत असते. आणि खालच्या बकेटामध्ये जे काही आपलं भंगार वगैरे निघतं तर खाली झालेल्या फिनाईलच्या वगैरे बॉटल, शॅम्पूच्या बॉटल असं काही असलं की त्याच्यामध्ये त्या बकेटामध्येच मी साठवून ठेवत असते. आणि नंतर महिन्यामध्ये एकदाच त्या भंगारवाल्याला देऊन टाकते, जेणेकरून प्रदूषणसुद्धा आपलं व्यवस्थित राहील आणि भंगारचे सुद्धा आपल्याला पैसे मिळतील. तर स्मार्ट ग्रह गृहिणी अशाच कुठे कुठे एक एक रुपया वाचवत असतात. तर हे पूर्ण माझं किचन आणि किचनमधून एंट्री केल्यानंतर दोन बेडरूम आणि हॉल आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसं वाटली माझी home tour मला नक्की कमेंट करून कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.